नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या प्लॉटला कांद्याच्या पाणी द्यायचं चालू होतं. तर पाणी देता देता एक गोष्ट अशी अनुभवायला भेटली, पाहायला भेटली. हे बघा, हे अंडे एका पतंगानं या अशा पद्धतीनं कांद्याच्या पातीवरती अंडे घालून गेलेला आहे तो. हे बघा, अंड्याचं प्रमाण म्हणजे संख्या किती आहे अंदाज लावू शकता. तर हे कसं काय आलं इथं? तर आता सध्या वातावरण ढगाळ वातावरण चालू आहे. तर काय होतंय, जे पतंग असतात आळीचे, म्हणजे प्रौढावस्था त्यांची सगळ्यात मोठी ती पतंगावस्था असते. ह्या पतंगावस्थेत काय होते, ते अंडे घालण्यासाठी कॅपेबल होते ते पतंग. तर हे कांद्याच्या पातीवरती किंवा इतर झाडांच्या पाल्यावरती अशा पद्धतीनं ते अंडी घालतात. तर ह्याचं काही दिवसानं काय होतं, हॅचिंग होतं. हे अंडे मॅच्युअर होते, ह्याची हॅचिंग होते आणि परत याच्यातून आळी बाहेर पडते. मग आळी बाहेर पडल्यानंतर ही पानावरती, जसं नागाळी टोमॅटोच्या पानावरती हे करते, गुफा करते, तसं सेम कांद्यामध्ये पण आहे. तशाच पद्धतीने ती आळी पूर्ण कांद्याच्या पातीमध्ये शिरून आतून खायला चालू करते. मग ह्यानं जसे नागाळीचे रेषा उमटतात पानावरती, त्याच पद्धतीनं ह्याच्यावरती पण कांद्याची पात पण आतून खाल्ल्या जाते आणि ते नंतर पात खराब होऊन जाते. तर ह्याचं हे असं लक्षण आहे. तर ह्याच्या टोटल अवस्था अशी असते की आता पतंग अंडी घालून गेले, ह्याच्यातून नंतर ह्याचं हॅचिंग होणार, अंड्यातून आळ्या बाहेर पडणार. आळ्यानंतर जर मॅच्युअर झाल्या तर ते आळ्यानंतर प्युपा अवस्थेत जातात, म्हणजे कोश अवस्थेत जातात आणि कोश अवस्थेमधून परत ते पतंग अवस्थेत जातात. अशा टोटल याच्या 4 फेज असते त्या. आता ही सध्या दुसरी फेज आहे एक, म्हणजे हा पूर्ण त्यांचं सर्कल कायम चालू असते. अशा पद्धतीनं हे पूर्णपणे त्यांची लाईफ सायकल असते. तर आता ह्याचं जर मॅनेजमेंट म्हणलं तर ह्याच्यावर कंट्रोल कसं आणायचं, तर ह्याला नॅचरल उपाय आहे की अशा पद्धतीनं जर कुठे कोश दिसून आले, अंडी दिसून आले, तर हे मॅन्युअली म्हणजे हाताने हे काढून टाकायचे. दुसरी जर मॅनेजमेंट म्हटलं तर नीम ऑइल, आपलं निंबोळी अर्क जे असतंय कडवट किंवा हे ते अर्क, त्या अर्काचा स्प्रे घ्यायचा ह्याच्यावरती, ह्या अंड्यावरती. त्यानं काय होतं, हे पूर्णपणे कडू बनतं आणि कडू बनल्यानंतर आळी जर बाहेर पडली तर ते कडूचे ह्यानं ते आळी पूर्णपणे मरून जाते. दुसरं जर मॅनेजमेंट म्हटलं तर जे आंतरप्रवाही जे कीटकनाशक आहेत त्या कीटकनाशकांचा स्प्रे घेणे. त्याच्यामुळे काय होतं, हे अंडे हॅचच होत नाहीत, म्हणजे याच्यातून आळीच बाहेर पडत नाही. तर हे अशा पद्धतीने ह्याचं मॅनेजमेंट करू शकतो.